श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं संचालक मंडळ सभेत सत्कार करण्यात आला. हा सत्कार व्हाईस चेअरमॅन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या सत्कारास उत्तर देताना श्री रावसाहेब पाटील यांनी म्हटलं आहे की या माध्यमातून मला तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याची, त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली, त्याचे मी सोने करेन. शासनाच्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे माध्यम म्हणून याचा वापर करेन. आणि यावेळी संस्थेचे vice chairman doctor Ashok Anna Sakale, advocate SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri Vasantrao Dhulappanna Navale, Shri O K. Chougule Nana, doctor S. B. Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil तज्ज्ञ संचालक, डॉक्टर नरेंद्र आनंद खाडे, श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम आणि सेवकवर्ग उपस्थित होते.